देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. जय हरी सर्वांना. आज श्री संत ब्रह्ममूर्ती सच्चिदानंद श्रीपाद बाबांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त चिंतनासाठी घेतलेले प्रवचनमालेमधील प्रकरण नववे. तर बाबांनी या प्रवचनामध्ये मृत्यूलोक म्हणजे काय किंवा परमार्थ म्हणजे काय, नरकवास म्हणजे काय याचा उलगडा केला आहे. आता मृत्यूलोक म्हणजे काय, ईश्वर तेजाची प्राप्ती करण्यासाठी जिथे जन्म होतो ते म्हणजे मृत्यूलोक. आता आपण सगळे जीव इथे जन्माला आलोय, का आलोय तर ईश्वर तेजाची प्राप्ती करण्यासाठी आलोय. पण जीव हा मुळातच भजनशील आहे ना. पण आता सकाळी बाबांनी सांगितलं की त्या जीवामध्ये माणुसकी, मुमुक्ष आणि संतांची आश सद्गुरूंचा आशीर्वाद असायला लागतो तरच त्याला ईश्वर तेजाची प्राप्ती होते. आता जर ह्या तिन्हीपैकी एकही गोष्ट नसेल तर त्याला ईश्वर तेजाची प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणजे काय, तो नरकवासच, जन्माला येऊन तो नरकवास. आता नरक म्हणजे काय, असं दुसरीकडे कोणीकडे नाही. आपल्याला ज्या कारणासाठी आपण जन्माला आलोय ते कारण जर पूर्ण होत नसेल मग तो नरकच वास ना. मग बाबांनी पुढे सांगितलंय ना की परमार्थ म्हणजे काय. मग आता प्रवचन करणे, कीर्तन करणे किंवा वाऱ्या करणे म्हणजे परमार्थ नव्हे. मग जीवाचं परिवर्तन शिवामध्ये करणे म्हणजे प परमार्थ. आता जीवाचं परिवर्तन शिवामध्ये म्हणजे काय, आता जीवाचे काहीतरी गुण आहेत ना, म्हणजे जीवामध्ये तमोगुण आहे, रजोगुण आहे, परत जीवाला सुख दुःख आहे. तसं शिवाला सुख दुःख नसतो, शिव हा गुणाच्या पलीकडे आहे. मग ह्या गुणामध्ये बदल करणे, ह्या विच जीवाच्या ह्या विचारांमध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न म्हणजे परमार्थ. ह्या परिवर्तन करण्याचा प्रयत्न म्हणजे परमार्थ. आता आता हे प जीवाचं परिवर्तन शिवामध्ये करण्यासाठी एक रीत आहे. त्यासाठी आपल्याला गुरुपरंपरा मालिकेतील संतांनाच संतांच्या चरणी शरण जावं लागतं, सद्गुरूंची कृपा व्हावं लागते, मगच आपल्याला आपला जीवाचा जीवापासून शिवापर्यंतचा प्रवास चालू होतो. मग त्यासाठी एक रीत आहे ना, ती रीत म्हणजे काय, अनुग्रह आणि प्रबोधाची रीत. आता अनुग्रहामध्ये कसं होतं, नाम दिलं जातं आणि त्या नामाचं चिंतन करून घेतलं जातं. मग आता काय म्हणतात, जसं जसं चिंतन होत जातं, आता चिंतन म्हणजे काय, बसून चिंतन नाही, जसं जसं सत्संग आपण अटेंड करतोय किंवा जसं हे होतं तसं आपल्या ज्या बंधनाच्या गाठी आहेत त्या उखलल्या जातात. आता त्या बंधनाच्या गाठी म्हणजे मूळबंध, उडियाबंद आणि जालिंदरबंद. आता आता मूळबंध ही गाठ उखलली गेली म्हणजे काय झालं, तर आपल्या जीवात जे असणारे तमोगुण आहेत ते शमतात. आणि आता उडियाबंद ही गाठ उखलली गेली म्हणजे काय झालं, तर आपल्याला जाणीव व्हायला लागते ना की मी हे शरीर नसून मी आत्मा आहे. मग आपला हा भाव जागृत व्हायला लागतो. आणि मग जालिंदरबंद गाठ उखलणे म्हणजे काय, तर आपण आपण त्या ब्रह्माच्या अंश आहोत हा ह्या भावावर आपला दृढ निश्चय होतो. आणि हे जग नसून जगदीश आहे, म्हणजे जिकडे तिकडे सगळे ईश्वराचंच स्वरूप दिसायला लागतं आपल्याला, सगळ्यांमध्ये ईश्वरच दिसायला लागतो. मग आता हे कुणामुळं शक्य झालं, जर संतांची कृपा असेल तरच हे फक्त अनुग्रह प्रबोधाच्या चिंतनातून, नाही तर तसं बघायला गेलं तर आता सकाळीच उदाहरण दिलं ना, म्हणजे त्यांच्या हाडांचा डोंगर पर्वत उभा झाला होता. हां हां ध्रुवबाळ, ध्रुवबाळाच्या हाडांचा पर्वत निर्माण झाला का, तर त्याला ती सद्गुरूंची भेट झाली नव्हती, त्यामुळे तो योग परत ते अशाच गाठी उखलण्याच्या रीत फॉलो करत होता. मग आता ते सद्गुरूंची भेट झाल्यावर हे सोपं झालं. मग आपण किती भाग्याचे, म्हणजे आपल्याला काय एवढे जन्म घ्यायला लागलेत, म्हणजे आपण किती म्हणजे काय म्हणतात ना, आपण किती पुण्य करून आलोय म्हणून आपल्याला असे गुरु परंपरेक मालिकेतील सद्गुरू भेटले आणि त्यांचा त्यांचा आपल्याला अनुग्रह झाला. मग आता आपण म्हणू म्हणजे आपलं आणि त्या देवाचं नातं निर्माण झालं ना. मग बाबा काय म्हणतात, सेंटिंग फिट झालं तुमचं आणि देवाचं सेंटिंग फिट झालं. मग आता आता आपण समजा आता मी म्हटलं की आता माझा अनुग्रह झाला, प्रबोध झाला, मग आता मी सत्संगमध्ये येणार नाही किंवा हे करणार नाही. मग हे कसं आहे, ही रीत कशी आहे, रिव्हर्सिबल आहे. म्हणजे आता एक्झाम्पल म्हणजे पाणी जर आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर त्या स्पेसिफिक एन्व्हायरमेंटमध्ये त्या टेम्परेचरमध्ये ते बर्फ होतं, आणि जर ते फ्रीजमधून बाहेर काढलं तर पुन्हा पाणी होतंय. मग तसंच आहे, जर आपण ह्या संतांच्या सानिध्यात राहिलो तर मग आपल्या जीवाचं शिवामध्ये रूपांतर होणार. आणि जर आपलं हे सानिध्य, आपण जर सानिध्यातून बाहेर पडलो तर मग पुन्हा बद्ध, मग त्यावेळेला तर म्हणजे आपण विचारही करू शकत नाही. आता ह्या जन्मी आपल्याला म्हणजे आपण किती पुण्य केले म्हणजे आपलं काय म्हणतात ना, मा आपल्याला ते सद्गुरू भेटले आणि म्हणजे पुढच्या जन्मी हे भेटणं हेच नाही. म्हणून फक्त एकच हे आहे की पडून राहे तये ठाई उगाच संतांचे पायी. जय.